नमस्कार मित्रांनो, आज आपण लसावी मसावी हा घटक पाहणार आहोत. त्याच्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छित आहो की चॅनलवर जर नवीन असाल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विसरू नका. आपल्याला वाटत असतं की लसावी मसावी हा खूप अवघड आहे, तर नाही मित्रांनो, लसावी मसावी हा खूप सोपा घटक आहे. चला आपण संख्या घेऊया. छत्तीस व सदतीसचा लसावी मसावी कसा काढा. छत्तीस व सदतीसचा लसावी व मसावी कसा काढावा हा आपण प्रश्न विचारला समजा एक. छत्तीस व सदतीसचा लसावी मसावी, छत्तीस व सदतीसचा लसावी मसावी कसा काढावा. तर मित्रांनो अतिशय सोपा असतो लसावी मसावी. पहिल्यांदा अशा दोन रेषा मारून घ्याव्या, दोन नाही तर तीन, तीन किंवा दोन रेषा मारल्या तरीही जमते. तीनच शक्यतो रेषा माराव्या, आडव्या तीन रेषा माराव्या. ओके, जो अंक दिलेला असतो, पहिला अंक असतो तो टोपला पहिल्या गालात लिहायचा. हे पहा, दुसरा अंक असतो तो टोपला शेवटच्या गालात लिहायचा. हे पहा, याच्या लाईन आहे त्याचे इकडे लिहायचं नाही, अलीकडे इकडे लिहायचं. आता छत्तीसला तुम्ही म्हणाल आठला नी भाग जातो, सहा नी भाग जातो, चार नी भाग जातो, दोन नी भाग जातो, पण नाही, या सगळ्यांना जरी भाग जात असला तरी ती संख्या आहे आणि सदतीस ही मूळ संख्या आहे. संख्या आणि मूळ संख्येतला फरक समजून घ्या. संख्येतला फरक आदला बदल असतो. हे पहा, आता सदतीसला दोन संख्यांनी भाग जातो, एक व तोच पाडा मूळ संख्यात एक व तोच पाड्याने संख्येला भाग जातो. आता पहा, सदतीसला जर सदतीस इथे लिहिलं, हो का, आपण इथे सदतीस लिहून पाहू, पण सदतीसला छत्तीस, सदतीस जर लिहिलं तर छत्तीसला भाग जात नाही ना, यामुळे एक लॉजिक असतं ते, हो का. आता एक ह्या संख्येने सगळ्यांना भाग जातो, मग आपण इथे एक लिहिला. इथे तुम्ही गोल करा, वर्तुळ करा, वर्तुळ करा किंवा ना नका करू. हे पहा, आता आपला मसावी तर काढून झाला. ज्या संख्येने भाग जातो तो आपला मसावी असतो. हे पहा, मी आता इथे लिहितो मसावी बरोबर बरोबर एक. आता छत्तीसला एक एके छत्तीसला एकने जर छत्तीसला भाग दिला तर छत्तीसच येतंय. छत्तीस लिहिले. आता मसाईच्या खाली देखील छत्तीसच लिहावे लागेल, छत्तीसच लिहावे लागेल ना. मग आता परत आता एकने जर सदतीसला भाग दिले तर सदतीसच येणार ना. मग आपण इथे सदतीस लिहिले. छत्तीस एके छत्तीस, सदतीस आहे असे लिहून घ्यायचे. जी ह्या घरातली संख्या असते शेवटच्या, त्या घरातली संख्या इथपर्यंत येते आणि खाली दोन एक असतात. ते मी तुमचं कारण त्यांना नंतर सांगतो. सदतीस पण सदतीस मसावीच्या घरात छत्तीसच्या खाली लिहायचा. हे झाला छत्तीसच्या खाली सदतीस, छत्तीस एके डबल छत्तीस आणि सदतीस एके सदतीस. आता तुम्हाला विचारलं मसावी व लसावी कसा काढायचा. आपला मसावी तर निघला आहे, आता लसावी. लसावी बरोबर हे पहा, आता या दोघांचा गुणाकार करायचा. खालच्या दोन संख्या जेव्हा येतात तेव्हा त्यांचा गुणाकार करायचा. एक ने भाग जात असल्यावर दोन ने भाग जातोय, दोन गुणिले दोन ने भाग जात असला तर दोन ने गुणायचं. दोन गुणिले समजा उदाहरणार्थ दोन गुणिले छत्तीस गुणिले सदतीस, मग यांचा गुणाकार करायचा. पण तसं ना, एक एक आहे म्हणल्यावर खालच्या दोनच संख्यांचा गुणाकार करायचा. आता आपण इथे लिहू छत्तीस गुणिले सदतीस. आता आपण यांचा काय करू, गुणाकार. हे पहा, मी इथं संख्या लिहिलेली आहे छत्तीस गुणिले सदतीस, उत्तर लिहायला खाली जागा ठेवलेली आहे. छत्तीस गुणिले सदतीस. डायरेक्ट येत असेल तोंडी तर तोंडी काढायचं, जर येत नसेल तर मग उभी मांडणी करून रेग्युलरपणे करतो तसा गुणाकार करायचा. चौथी चौथी ते तुम्हाला तो तुम्हाला शिकवलेला असतो. छत्तीस गुणिले सदतीस. आता सात ने छत्तीसला भाग जातो किंवा सहा ने सातला हे करायचं गुणायचं. सहा ने सातला गुणलं तर चालतं, सात ने सहाला गुणलं तरी चालतं. त्यांचे उत्तर एकच येणार असते. पाहूया आपण. साई सत्ता बेचाळ आणि सात सहा बेचाळ. मग इथं दोन लिहा, एकक लिहायचा, एकक. इथे दोन, हातच्याला आला चार, कारण चार दशक आहे तो हातचा घ्यायचा. सात लिख एकवीस, तीन सत्ता एकवीस, एकवीस मध्ये चार मिळवल्यावर काय उत्तर येतं? दोनशे पंचवीस. तर लगेच आपण थांबायचं नाही, लसावी लिहायचं नाही. इथे अधिक द्या, तुम्हाला स्टालवाला झिरो द्यायचा स्टाल द्या, स्टालवाला झिरो द्या, तुमच्या मनाने काय पण द्या. आता तीन सातलिक आठला आणि तीन सहा आठला, इथं आठ लिहिला, हातचा इथं मारला. हा चाल कुठला तरी चालतो, असा ठेवला तर हा चाल पकडायचा नाही. तीन नऊ आणि एकदा अशी शून्य इथे एक लिहितो, जागा नाही म्हणून इथे एक लिहितो. आता यांची बेरीज करतो. दोन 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 अधिक शून्य किती? दोन. तोंडी येत असलं पाच आणि आठ तर तोंडी घालायचं. पाच आणि आठ तेला अशी तीन, हातचा आला एक, दोन आणि शून्य तीन, एक अशी एक. आपलं उत्तर काय आलं? तेला बत्तीस. मी आता कुणाकाल पुसतो, अडचण लय होती, ब्लॅकबोर्ड आपला व्हाईट बोर्ड छोटा आहे म्हणून मी पुसतो. इथं आला तीन. आता त्यांचं उत्तर काय आलं आपल्याला? तेला बत्तीस. हे तेला लिहिले, हे बत्तीस लिहिले. तर मित्रांनो आपला मसावी बरोबर एक आणि लसावी बरोबर हे आपला मसावी निघाला मित्रांनो एक बरोबर मसावी, लसावी निघाला. हे खाली देतो इथे लसावी जागा नाही, त्याला बरोबर बत्तीस, लसावी बरोबर एक. धन्यवाद मित्रांनो, आपण आमचा व्हिडिओ पाहिला याबद्दल तुमचे सहर्ष पूर्वक पूर्वक स्वागत.